असं म्हणतात हा पदार्थ फक्त सुगरणीलाच परफेक्ट जमतो. कोणी म्हणतं की बाई माझ्या तेलातच विरघळतात, तर कोणी म्हणतं माझ्याकडून खूपच कडक होतं बाई. तर आज आपण तुपाचं अचूक प्रमाण घेऊन अगदी परफेक्ट ही रेसिपी तयार करणार आहे. तर हे पीठ मळताना पाण्याचा वापर करायचा की दुधाचा, हा देखील भरपूर जणांना प्रश्न असतो. म्हणजे आपल्याला शंकरपाळे अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत आणि असंख्य लेअर सुटलेले, अगदी चविष्ट, तोंडात टाकताच विरघळतील इतके खुसखुशीत मऊ अशा शंकरपाळ्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला ना मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये नक्की शेअर करा बघा. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीच्या प्रमाणाने आता आपल्याला सर्व सामान घ्यायचं आहे. तर बघा मी इथे अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. जेवढं दूध घेतलेलं आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे बघा. तर दुधामध्ये आता साखर इथे मी विरघळायला ठेवलेली आहे. तर आता गॅस चालू करते आणि त्यावर आता आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे बघा. त्यासाठी चमचा एकसारखा हलवत राहायचा आहे. तर इथे जे मी प्रमाण सांगते आहे ना ते प्रमाण चुकू नका बरं का. तर मिश्रण आता पातेल्यामध्ये ओतून ते आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. तोपर्यंत जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे बघा. म्हणजे याचा आपल्याला पाक वगैरे नाही बनवायचा, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. तर साखर आता इथे विरघळली आहे, तर यात वितळलेलं तूप मी घालते आहे. इथे तूप देखील घालताना आपल्याला जेवढा वाटी आपण साखर आणि दूध घेतलेलं होतं तेवढं वाटी तूप घालायचं आहे बरं का मैत्रिणींनो. तर बघा हे तूप घालताना वितळूनच घाला, कारण घट्ट तूप जर घातलं तर त्याचं प्रमाण बिघडू शकतं बरं का. तुपाचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर शंकरपाळे विरघळतात बघा मैत्रिणींनो. जर तूप जास्त घातलं तर शंकरपाळे तेलात टाकताच विरघळतात आणि जर कमी झालं तर शंकरपाळे बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत येत नाही, तर ते कडक बनतात बघा. त्यामुळे तुपाचं प्रमाण अतिशय योग्य घ्यायचं आहे इथे आपल्याला. त्यामुळे तूप विरघळून त्यानंतरच घाला बरं का. तर आता इथे आपण काय करायचं आहे, थोडा वेळ आता गरम झालेला आहे, म्हणजे साखर पूर्ण विरघळली आहे आणि तूप देखील आता कडकडीत गरम झालं आहे इथे. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडा वेळ आपल्याला हे मिश्रण आता थंड करायला ठेवायचं आहे, म्हणजेच कोमट करायला ठेवायचं आहे बघा. आता आपण इथे जसं दूध वापरतोय त्याप्रमाणे काही जण पाणी देखील वापरू शकतात. तर बघा पाणी देखील वापरलं ना तरी शंकरपाळे अगदी छान येतात, पण दूध वापरल्यामुळे शंकरपाळ्याची टेस्ट ही अ अप्रतिम होते, तिच्यात अजून टेस्ट वाढते. त्याच्यामुळे शक्य होईल तर दुधाचा वापर करा आणि दूध नसेल तर पाण्याचा वापरही केला तरीही चालणार आहे, काही हरकत नाही बघा. फक्त दूध घेताना एवढी काळजी घ्या की दूध कोमट हवं आहे आणि त्याच्यावरची आपल्याला साय नको आहे. तर बघा आता आपण इथे मैदा मोजूया. तर मैदा सर्वात पहिले आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन मोठ्या वाटी आता इथे मैदा मी चाळून घेणार आहे. तर मैदा इथे शक्यतो हा ताजा वापरायचा आहे, म्हणजे शंकरपाळी खुसखुशीत आणि मस्त जाळीदार बनून तयार होतील बरं का. तर शंकरपाळीचे हे पीठ चाळून घ्यायचं म्हणजे शंकरपाळ्या जास्त जाळीदार आणि पदर सुटलेल्या तयार होतात. हवा तेवढा मैदा आता चाळून घेतलेला आहे आणि मी एक्स्ट्राचा मैदा आता मी एका वाटीमध्ये काढून घेते, म्हणजे लागेल तसा मैदा आपल्याला ॲड करता येईल. तर बघा यात मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे चवीनुसार अर्धी अर्धा चमच्यालाही कमी मीठ घातलेलं आहे. आणि आपल्याला लागतं तसं आता थोडं थोडं आपलं दुधाचं मिश्रण घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा थोडंसं कोमट असेल म्हणजेच हाताला सहन होईल असं घालायचं आहे. तर थोडं थोडं करून आता आपल्याला घट्टसर असा मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला वाटत असलं की यात थोडंसं मैदा कमी पडतोय, आपलं पीठ हे पातळ होतं आहे, तर त्यावेळेस तुम्ही थोडासा मैदा ॲड करून घ्या बरं का. तर एकदम हवं तसंच आपल्याला दूध घालायचं आहे. एकदम दूध घालू नका, त्याच्याने आपलं पीठ हे खवखवतं. त्यामुळे काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्या लागतात, ज्यामुळे शंकरपाळी अगदी परफेक्ट जमतात. दुधाचे प्रमाण देखील कमी जास्त झालं त्यामुळे शंकरपाळी हे तेलात टाकल्यावर विरघळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सगळ्यात सोयीस्कर असतं ते प्रमाण आपलं, ज्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत राहतील आणि अगदी महिना ते दीड महिना देखील मस्त तेलकट होणार नाही किंवा कडक होणार नाही. बघा तुम्ही मस्त याला ताटामध्ये थंड करून घ्यायचं. त्यानंतर एकदा स्टीलच्या डब्यामध्ये खाली पेपर घालायचा आणि त्यावरती ही शंकरपाळी ठेवायच्या, म्हणजे खुसखुशीत राहतील. कारण स्टीलचा डबा हा थंड होतो, त्यामुळे सुद्धा शंकरपाळी ही आपल्या मऊ पडू शक म्हणण्या मऊ पडण्याची शक्यता असते किंवा कडक होण्याची देखील शक्यता असते बरं का. पेपर ठेवला तर ना मस्त राहतात. तर इथे अगदी थोडं थोडं आपल्याला दूध घालून पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा मैद्याच्या क्वालिटीवर असतं की मैदा किती लागणार आहे. तर आपल्याला एवढ्या दुधासाठी अजून मी अर्धा किलो मैदा वापरलेला आहे, म्हणजे मी दोन वाट्या मैदा चाळलेला होता. तर अजून आता इथे अर्धा वाटी मैदा लागलेला आहे. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून सगळं मळून घ्यायचं आहे. खूप पातळ अजिबात नाही, पण जरा पातळमुळे शंकरपाळी ही कडक होतात, त्यामुळे घट्टसर पीठ मळायचं आहे. घट्टसर पीठ मळण्याचे आणखीन तुम्हाला काही फायदे सांगते मैत्रिणींनो. ज्या वेळेस घट्ट सर पीठ मळतो ना आपण, त्यावेळेस त्याला खूप पदर सुटतात, आपल्याला वेगळे त्यासाठी काहीही करायची गरज नाही. आणि जर आपण मऊसूत पीठ मळून घेतलं तर त्याला एवढे पदर सुटतात की एक तोंडात टाकता शंकरपाळे एकदम पगळतात बघा. तर हे संपूर्ण पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात ज्यावेळेस आपण पीठ मळून घेतो ना त्यावेळेस अशा पद्धतीने याला आतमध्ये पदर सुटतात. म्हणजेच पीठ एकदा मी तुम्हाला फोडून दाखवते बघा. तर याची कन्सिस्टन्सी या प्रकारे झालेली आहे. त्यामुळे घट्टसर पीठ मळून घेतल्यानंतर ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीने प्रमाण घेऊन त्याच पद्धतीने पीठ मळून घेतलं तर तुमचे शंकरपाळे अगदी परफेक्ट खुसखुशीत सोबतच महिनाभर आरामात टिकतील. तर इथे प्रमाणात आपल्याला सगळं घ्यायचे आहे आणि आता यावरती अगदी पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे बघा. तर पाच मिनिटापेक्षा जास्त झाकण ठेवायचं नाही, तर का वातावरणामध्ये थंडावा जर असला तर त्यामुळे पीठ हे घट्ट होतं आणि उन्हामुळे आपलं शंकरपाळे हे बनवायला घेतले तर पीठ हे पातळ होतं. त्यामुळे काय करायचं आहे, फार वेळ ठेवायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकतात की आता याला मस्त आतमध्ये पदर सुटलेले आहे. तर आणखी हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे तोडून घेतले बघा. तर थोडासा आतल्या बाजूने मध्ये फोल्ड करायचा म्हणजे छान असे पदर सुटतात. आणि सहा इथे मी जवळपास तीन गोळे करून घेतलेले आहे हाताने प्रेस करून. तर या प्रकारेच आपल्याला पहिले व्यवस्थित एक सारखे गोळे बनवून घ्यायचे. आणि व्हिडिओमध्ये मी ज्या प्रकारे आपला एक गोळा केलेला आणि तो आतल्या साईडने फोल्ड करते अगदी त्याप्रमाणेच आपल्याला बाकीचे दोन गोळे देखील या प्रकारेच करून घ्यायचे, म्हणजे लाटणं अगदी सोपं जातं बघा. तर आता हे तिन्ही गोळे आपल्याला छान मधल्या साईडने फोल्ड करून झाले. तर आता आपण ह्या गोळ्यांना आणि पोळपाटाला तेल लावून घेऊ, म्हणजे अगदी झटपट आपल्याला चपातीप्रमाणे लाटता येईल. त्यानंतर चपातीच्या पद्धतीने आपल्याला इथे लाटून घ्यायचे. तर लाटताना जास्त जोर देऊन लाटू नका बरं का मैत्रिणींनो, कारण आपले जे शंकरपाळे असतात त्याचे लेयर्स दाबले जातात, त्यामुळे हलक्या हाताने लाटा. पण तुम्हाला मी सांगते शंकरपाळे लाटताना थोडी अवघडच जातात बरं का, कारण ते घट्ट पीठ असतं त्यामुळे. पण जेवढं हलक्या हाताने लाटतील तेवढं हलक्या हाताने लाटा. तर आपल्याला लाटल्यानंतर याची मीडियम साईजची मी पोळी बनवली आहे. तर आता व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मी फोल्ड करते अगदी तशीच फोल्ड करायची आहे आपल्याला. तुम्ही फोल्ड नाही केली तरीही चालणार आहे, कारण असंख्य लेअर सुटतात याला. पण जर आपण फोल्ड केली तर अगदी खारीसारखे आतमध्ये याला पदर सुटतात आणि व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे बघा आता आपल्याला. तर हे लाटताना भाकरीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ आणि त्यापेक्षाही जाडसर ठेवायची नाही आहे.
आपली भाकरी असते त्यापेक्षा हलकीशी जाडसर ठेवायची ही चपाती. लाटून झाल्यानंतर आता आपल्याला शंकरपाळ्याच्या आकाराचे कापून घ्यायचे आहे. तर याच्या साईडच्या कडा अशा कट करून घ्यायच्या म्हणजे आपले सगळे शंकरपाळ्या आहेत ना त्यांना एकसारख्या दिसतील, एकसारख्या होतात. त्यामुळे सुरुवातीच्या ज्या कडा असतात चारी साईडच्या त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. मंडळी, तुमच्या घरात जर अगदी छोटे छोटे जर लहान बाळ असतील, अगदी म्हणजे दोन एक ते दोन वर्षापर्यंत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय करू शकतात, लांब लांब शंकरपाळीचे तुकडे कट करा, म्हणजेच त्यांना हातात घेऊन देखील खाणं सोपं जाईल. किंवा अशा पद्धतीने नेहमी सारखे छोटे छोटे चौकोनी शंकरपाळे बनवू शकतात. आता मी इथे चौकोनी शंकरपाळे बनवून घेते आहे. खूप जर जाड शंकरपाळी जर असली ना तर ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जात नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने सुरुवातीला सगळी शंकरपाळी तयार करून घ्यायची आहे आपल्याला, त्यानंतर तळायला घ्यायची, म्हणजे तळणं अगदी सोपं जातं. तर बघा मैत्रिणींनो, आपण इथे घट्टसर पीठ मळल्यामुळे अगदी हाताने देखील आणि चाकूने देखील अगदी आपली शंकरपाळी झटपट निघाली आहे. तर या प्रकारेच मी आता दुसऱ्या गोळ्याच्या देखील शंकरपाळ्या झटपट बनवून घेते आहे. अगदी आपली जाडसर पोळी लाटायची, त्यानंतर सर्व साईडच्या कडा काढायच्या आणि शंकरपाळ्याच्या आकाराच्या आपल्याला चाकूच्या मदतीने कापून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, एक टीप सांगायची लक्षात नाही राहिलं मला, म्हणजे तुम्ही शंकरपाळ्या जेव्हा पहिल्यांदा कापाल तेव्हा चाकूला तेल किंवा तूप लावा, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आणि व्यवस्थित आपले शंकरपाळे कट केले जातील. बघा मैत्रिणींनो, जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर शंकरपाळे बनवायला घेतले आणि सोबतीला कोणीच नसेल तर काय करायचं, खाली बसून संपूर्ण शंकरपाळे तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर तळायला घ्यायचे. तर बघा इथे आता अगदी हलकंसं तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपले शंकरपाळे त्यात सोडायचे. जर कडकडीत गरम असलं तर त्यात आपले शंकरपाळे हे लवकर लालसर होतात, म्हणजे पटकन कलर येतो, पण आतून शंकरपाळे हे आपले कच्चे राहतात, म्हणजे शंकरपाळ्यांना पदरही सुटत नाही आणि कच्चेसुद्धा राहतात. त्यामुळे तेल कोमट गरम राहू द्यायचं आहे आणि गॅस आपल्याला अगदी लो फ्लेमला ठेवायचा आहे आणि त्यावरच आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहे, म्हणजे शंकरपाळे आतपर्यंत मस्त खुसखुशीत होतील आणि अगदी बिस्किटांसारखे राहतील. तर बघा आता आपल्याला शंकरपाळे तळताना जरासा कलरही आपला त्याचा पिवळसरच ठेवायचा आहे, म्हणजे लालसर होऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर शंकरपाळे करपलेले लागतात बरं का. त्यामुळे आपल्याला गॅस हा कुठेच मोठा करायचा नाही आणि मध्ये मध्ये हलवत राहायचे. तर बघा मी शंकरपाळ्यांचा कलर दाखवते तुम्हाला. ह्या प्रकारे आपल्याला शंकरपाळे तळायचे, कारण शंकरपाळे तळून जरी झाले ना तरी त्यांच्या आतमध्ये भरपूर उष्णता असते आणि त्यांची प्रोसेस ही चालू असते, त्यामुळे त्याचा कलर हा नंतर थोडासा डार्क होतो. त्यामुळे थोडीशी पिवळसर दिसत असले की शंकरपाळे लगेच काढून घ्यायचे मैत्रिणींनो. तर बघा आता आपण या प्रकारे सर्व शंकरपाळे तळून घेणार आहोत. तळताना एवढी काळजी नक्की घ्या मैत्रिणींनो, गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे. मध्यम आचेवर आपल्याला सारखं हलवत राहायचं आणि शंकरपाळे तळून घ्यायचे, म्हणजे शंकरपाळे मस्त खुसखुशीत बनून आणि अगदी परफेक्ट असा कलर येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशा खुसखुशीत शंकरपाळ्या सहज बनवू शकतील. तर वेळात वेळ काढून संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर तुम्हाला नेक्स्टची कोणती रेसिपी बघायला आवडेल म्हणजे ती रेसिपी मी लवकरच ट्राय करायचा प्रयत्न करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता इथे सर्व शंकरपाळ्या व्यवस्थित तळून घ्यायचे, त्यांचं तेल निथळून घ्यायचं आहे आणि एखाद्या पसरट ताटामध्ये पेपर टाकायचा आणि त्यामध्ये आपल्याला सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे आहे बघा. आणि तळल्यानंतर आपण त्याला थंड करून घ्यायची, पण थंड करताना फॅनची हवा लागली तर हे मऊ पडू शकतात, त्याच्यामुळे नॅचरली किचनवर ठेवूनच आपल्याला थंड करायचे आहे. त्यानंतर हवाबंद डब्यात ठेवली तर ती महिनाभर देखील आपली शंकरपाळे अगदी सहज टिकतील, तेलकट होणार नाही किंवा तेलकटपणाचा वासही येणार नाही. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.